नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे गुढीपाडवा का साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की साडेतीन मुहूर्तापैकी एक गुढीपाडवा हा मोठा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरती अनेक शुभ कामं केली जातात, चांगली कामं केली जातात. तसंच मराठी महिन्यातला जो पहिला महिना आहे चैत्र महिना, याला सुरुवात होते आणि या दिवशी गुढी उभारली जाते आणि काही खरेदी केलं तर ते शुभ मानलं जातं. तर आज त्याच विषयाची चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण पाहिलं की काही जणांचं असं मत येतं की गुढीपाडवा हा शुभ मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्ता मुहूर्त समजला जातो. आता काही जणांचं असं मत आहे की बाबा गुढीपाडवा हा जय प्रभू श्रीराम हे ज्या वेळेस वनवासाला गेले, चौदा वर्ष त्यांनी वनवास भोगला. तिकडे गेल्यानंतर त्यांचा आणि रावणाचं म्हणजे सीतेला पळवून नेलं, त्यामुळं रावण आणि प्रभू श्रीरामाचं घनघोर असं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये श्रीरामाला विजय प्राप्त झाला, विजय मिळवला आणि हा सगळा विजय मिळवून सीतेला घेऊन आले. अयोध्यामध्ये पोहोचल्यानंतर अयोध्यामध्ये पोहोचल्यानंतर या ठिकाणी जल्लोष म्हणून तसंच शालिवाहन म्हणजे शालिवाहन नावाचा एक कुंभार होता. या कुंभाराच्या मुलानं शंखाचा पराभव केला होता आणि तो कसा पराभव केला होता, या कुंभाराच्या मुलानं सहा हजार सैनिक मातीचे बनवले होते आणि त्याच्यामध्ये प्राण घातला होता आणि प्राण घालून त्याने शंखाचा पराभव केला असं सांगितलं जातं. मग आता हे खरं किती थोतांड किती असं म्हणता येईल, म्हणजे एकंदरीत मातीच्या सैन्यामध्ये प्राण घालणं एवढी ताकद तर आजवर कुणाच्यात नाही, परंतु हे आपल्याला सांगितलं जातं, हे माणसाच्या डोक्यावरती बिंबवलं जातं. परंतु आता जे आहे ते आहे, पाठीमागचं जे काय आहे, काय सत्य मानतात लोक, काय मानत नाहीत. परंतु गुढीपाडव्याचा असंही सांगितलं जातं की सोळाव्या शतकामध्ये संभाजी महाराजांची जेव्हा हत्या झाली, सतराव्या शतकामध्ये संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर नंतर औरंगजेबनं, म्हणजे आता काही जणांचं असं म्हणणं आहे की संभाजी महाराजांची हत्या ही औरंगजेबने केलीच नाही. का केली नाही, तर औरंगजेबच्या जी सत्ता होती, औरंगाबाद हे सगळं औरंगजेबची सत्ता होती, या सत्तेमध्ये औरंगजेबचे वेगळे कायदे होते आणि जो मुसलमान मुस्लिम म्हणजे मुसलमानांचा जो कायदा आहे किंवा त्यांचं जे काय कुराण आहे त्या कुराणाप्रमाणे किंवा इतर ह्याच्याप्रमाणे त्यांना जी जी शिक्षा देण्याचं जे शिक्षा देणं आहे ते कधीही हलाल करून हलहल करून कधीही कुणाला मारलं जात नाही, एका झटक्यात मारलं जातं असं त्यांच्या पुराणामध्ये ह्याच्यामध्ये आहे. तर हे सगळं असताना अनेकांचं असं मत येतं की संभाजी महाराजांना शिक्षा ही मनुस्मृतीप्रमाणे का दिली? मग मनुस्मृतीप्रमाणे कोणी दिली असेल? मनुस्मृतीचे चालक कोण होते त्यावेळेस? म्हणजे मनुस्मृती ही ब्राह्मणांनी तयार केलेला एक कायदा होता. जसं आता भारतीय संविधान आहे तसं त्या मनुस्मृतीच्या आधारावरती जी सत्ता चालायची, म्हणजे मुघलांची सत्ता सोडून फक्त पेशव्यांची जी सत्ता होती याच्यामध्ये मनुस्मृती चालायची. आणि संभाजी महाराजांना फक्त औरंगजेबनं पकडलं, म्हणजे औरंगजेबनी पण पकडलं नाही तर गणोजी शिर्के वगैरे हे जे होते, असं काही जणांचं मत आहे. काही जणांचं मत आहे की ब्राह्मणांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं आणि पकडल्यानंतर त्यांना <clears throat> म्हणजे चाळीस दिवस त्यांचे जे हलहल करून मारलं, म्हणजे नखं काढली, जीभ छाटली, अंगाचा एक एक तुकडा केला, असा चाळीस दिवसात. म्हणजे ही शिक्षा कोण देऊ शकतं, भयानक शिक्षा ही अशी? तर ही शिक्षा मनुस्मृतीमध्येच आहे. म्हणजे तुम्ही वेद बोलला, मनुस्मृतीप्रमाणे शूद्राला वेद बोलण्याचा अधिकार नव्हता, तर वेद बोलला म्हणून तुमची जबी जीभ छाटली, कानाने वेद ऐकला म्हणून कानामध्ये शिसं ओतलं गेलं, नखं काढली गेली, अशा पद्धतीने हलहल करून मारलं. हे कुणाच्या ह्याच्यामध्ये? तर हे मनुस्मृतीमध्ये मारलं. संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे केले आणि संभाजी महाराजांचं जे शिर होतं, सर होतं, त्या सराला साडी नेसवली म्हणजे मुंडक्याला, आणि त्याला हरघाटी लावून त्याची गुढी उभारली संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर. हे कोणी कटकारस्थान केलं तर त्या काळच्या ब्राह्मणांनी कटकारस्थान केलं असं काही जणांचं मत आहे. म्हणजे असं काही जण नोंदवतात, तर काही जणांचा इतिहास असा सांगतो, काही जणांचा तसा सांगतो. तर नेमकी गुढी गुढीचा गुढीपाडव्याचा अर्थ काय हा अजून तरी नक्कीच नेमका कुणाला सापडला की नाही तो सांगता येणार नाही. म्हणजे दिवाळी का साजरी केली जाते, गुढीपाडवा का साजरा केला जातो, गुढीपाडव्याला घरावरती गुढ्या का उभारल्या जातात? परंतु एकंदरीत चित्र असं आपल्याला दिसतंय की लोकांनी गुढीपाडव्याला म्हणजे जो <clears throat> Sambhaji Maharaj Shivaji महाराजांना मानणारा माणूस आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, संत गाडगे महाराज यांचे जे विचार आचरणात आणणारी लोक जी आहेत, यांची जी पुस्तकं वाचणारी लोक आहेत, या अनेकांनी गुढीपाडव्याला गुढी उभारणं बंद केलेलं आहे. आता काही जणांनी असं केलेलं आहे की घरावरती पताका उभारली जाते, ती भगवी पताका जी आपण म्हणतो की भगवं हे हिंदुत्ववादाचं प्रतीक आहे, परंतु ते हिंदुत्ववादाचं प्रतीक नसून ते शांततेचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज हे जे संत होऊन गेले, या संतांचं प्रतीक, या संतांचा तो झेंडा आहे तो भगवा झेंडा आहे. निळा झेंडा आहे तो आकाशाचा कलर निळा आहे म्हणून तो निळा झेंडा आहे असं संबोधलं जातं. त्यामुळं भगवी पताका खांद्यावरती घेऊन संत तुकाराम महाराज, चोखा महाराज हे सगळे गेले होते. तर गुढीपाडव्याचा जो इतिहास आहे असा विविध प्रकारे सांगितला जातो, तर्क वितर्क लढवले जातात. तर याच्यातला खरा इतिहास हा कोणता हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळं जे मराठा सेवा संघ आहे, मराठा सेवा संघ जो इतिहास सांगतो तो असा सांगतो की संभाजी महाराजांचा बाबतचा इतिहास सांगतो आणि काही लोक जे आहेत ते काही लोक हे प्रभू श्रीरामाबद्दलचा इतिहास सांगत असतात. तर अनेकांनी गुढ्या उभारणं, घरावरती गुढ्या उभारणं बंद केलंय. काही जण निळे झेंडे लावतात, काही जण भगवा पताका लावतात, कोण पिवळा लावतो. म्हणजे अशा पद्धतीचा गुढीपाडव्याचा आता महत्व झालेलं आहे. कोण असा तांब्या लावत होते ते तांब्या सुद्धा बंद झालेला आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याचं एकंदरीत महत्व आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.